तासगावच्या कचेरीवरती ज्यावेळेस ब्रिटिश इंग्लंडचा जो झेंडा होता इंग्रज सरकारचा, तो त्यांना खाली उतरवायचा होता, त्या ठिकाणी भारताचा झेंडा त्यांना वरती फडकवायचा होता.
हम्म. हम्म.
त्यावेळेला त्यांनी सलग तीन ते चार दिवस तिथं झाडू मारण्याचं काम त्यांनी केलेलं होतं की कुठला इंग्रज अधिकारी कधी येतो, त्याला पूर्ण नियोजित होतं.
हां. बर.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा गनिमी कावा केला तोच अवलंब, तेच विचार घेऊन क्रांतिसिंहांनी सुद्धा गनिमी काव्यानं अगदी कोण किती वाजता येतो, कुठला इंग्रज अधिकारी, किती इंग्रज अधिकारी असतात त्यावेळी, आणि त्यावेळची संधी साधून क्रांतिसिंहांनी तो ब्रिटिश पार्लमेंटचा जो झेंडा होता त्यांचा तो खाली घेतला आणि भारताचा तिरंगा त्या ठिकाणी फडकवला गेला.
हम्म. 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 मग त्याच्यानंतर त्यांना काय अटक, कारवाई काय झालं की नाही? कारण
त्यांच्यावरती त्यांना अटक झाली. इथे एक तुम्हाला फोटो तुम्हाला क्रांतिसिंहांच्या स्मारकामध्ये दिसायला मिळेल, तुम्हाला बघायला मिळेल.
दिसेल स्क्रीनवर, हा. हा.
त्यावेळेला त्यांनी जो कचेरीवरती मोर्चा परत काढलेला होता तो फोटो सुद्धा आपल्याला इथे उपलब्ध झाला आहे.
हा.
तो फोटो आपण तिथे लावलेला आहे.
हा.
पण त्यांची आजी ज्या वेळेला एक्सपायर झालेल्या होत्या, कारण त्यांचा सांभाळ त्यांच्या आजीने केलेला होता क्रांतिसिंहांचा, त्या ज्यावेळेस एक्सपायर झालेल्या होत्या त्यावेळेला इंग्रजांना सुद्धा माहिती होते की निश्चितपणानं क्रांतिसिंह त्यांच्या आजीला इथं अंत पार्थिवाचं दर्शन घ्यायला येणारच.
आदरणीय क्रांतिसिंह नाना पाटला. हम्म. आणि ते विधीला येईल. बर.
आणि त्यावेळेला पूर्ण गावाला वेढा दिलेला होता इंग्रज सरकारने.
आले होते तेव्हा ते?
अशा वेढ्यातनं सुद्धा क्रांतिसिंह नाना पाटील आलेले होते. वाड्यामध्ये त्यांनी त्यांचा जो जुना वाडा आहे त्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता आणि प्रवेश करून त्यांनी ते दर्शन वगैरे सगळे घेतलेलं होतं.
हा.
त्यावेळेचा अधिकारी सगळे बाहेर उभा होते इंग्रजांचे.
बर.
आणि मग बाहेर पडत असताना फार मोठी अडचण निर्माण झालेली होती की आता आपण बाहेर कसं पडणार.
बर.
तर त्यावेळेला स्वतः ते जी तिरडी बांधली जाते त्याच्यावरती ते स्वतः झोपलेले होते आणि आजीचं जे पार्थिव होतं ते शेणीचं जे गाठोड होतं त्याच्यामध्ये ते आजीचं पार्थिव ठेवलेलं होतं. आणि स्मशानात गेल्यानंतर ते खाली उतरले, बंदुकीच्या फेऱ्या झाडल्या आणि इंग्रज सरकारला सांगितले की मी येऊन पार्थिवाचं दर्शन घेऊन पळून गेलो. इतकं मोठं धाडस.